मी फार लवकर बोलायला उभी यासाठी आहे, कारण मला लवकर बोलून पुढे जायचंय. पुढे मुलुंड, सायनमध्ये दोन, पुन्हा वडाळा, अशा साधारणतः चार सभा पुढे करायच्या आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांशी थोडक्यात संवाद साधावा आणि आपली रजा घ्यावी यासाठी उभी आहे. बऱ्याचदा पत्रकार असा प्रश्न विचारत आहेत की आज इथे तुम्ही बोलणार आहात तर मग तुम्ही कुणाला टार्गेट करणार आहात, आज टार्गेटवर कोण असेल? मला असं वाटतं की ठाकरेंनी कधीही व्यक्तिद्वेषी राजकारण केलं नाही आणि ठाकरेंच्या नेतृत्वाचे आम्ही शिलेदार, ते व्यक्तिद्वेषी राजकारण कधी आम्हालाही स्पर्शून गेलं नाही. व्यक्तिद्वेषापेक्षा सुद्धा महत्वाची गोष्ट काय आहे तर एका तत्वहीन आणि कणाहीन राजकारणाच्या विरोधात एक यलगार केला पाहिजे आणि तत्वनिष्ठ राजकारणाचं अधिष्ठान जपलं पाहिजे, यासाठीची ही लढाई आहे. माध्यमे गेली चार दिवस झालं, विशेषतः इलेक्ट्रॉनिक माध्यमे आकडे दाखवतायत त्यांच्या स्क्रीनवर आणि आकडे दाखवताना शिंदेचे एवढे आकडे, ठाकरेंचे एवढे आकडे, आता शिंदेकडे एवढे नगरसेवक आहेत, भाजपकडे एवढे नगरसेवक आहेत, असे आकडे स्क्रीनवर दाखवले जात आहेत. आम्हाला माध्यमांना अत्यंत जबाबदारीने आणि नम्रतेने सांगायला पाहिजे की दादा हो, तुम्ही जे काही आकडे दाखवताय ना, त्यांच्याकडे एवढे आकडे तेवढे आकडे, ते सगळेच्या सगळे आकडे दोन हजार सतराला जो एबी फॉर्म त्यांनी घेतला त्या एबी फॉर्मवर ठाकरेंची सही होती, हे फार महत्वाचं आहे. आणि ते सगळे आकडे जे निवडून आले त्यांना ठाकरेंकडे बघून मतं मिळालेली होती, त्यामुळे त्या आकड्यांची चिंता आम्ही अजिबात करत नाही, क्योंकि अगर हम बना सकते हैं तो हम बिगाड़ भी सकते हैं, आणि तेवढी आम्हाला खात्री आहे. आता जरा मुद्द्याकडे येऊया, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही विकासावर बोलतच नाही आहोत. त्यांना फार विकासाबद्दल ऐकून घ्यायची इच्छा आहे. मी सकाळी ठाण्यामध्ये आले, मला असं वाटलं की दरवेळेची माझी सवय की ठाण्यामध्ये यायचं म्हणजे भली मोठी कमान बघायची, धर्मवीर आनंद दिघे प्रवेशद्वार बघितलं की ठाणे आलं असं आम्हाला वाटतंय. आम्ही सरळ पुढे निघून गेलो तीन किलोमीटर, मग लक्षात आलं की ठाणे तर निघून गेलं. म्हटलं अरे कमान, ज्या लोकांनी धर्मवीर नावाचा चित्रपट काढला, करोडो खर्च केले, ती धर्मवीर नावाची कमान कुठे गायब झाली? जसा कणा गायब झाला तशी कमानही गायब झाली.
हे आठवण करून दिली पाहिजे ठाणेकरांना की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक श्री मोहन भागवतजी यांनी याच ठाण्यामध्ये येऊन धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या संबंधाने आणि विशेषतः कॅन्सर रुग्णालयाच्या संबंधाने कोनशिला समारंभ इथं संपन्न झाला. संघाचे सरसंघ संचालक आले आणि ते म्हणाले की कॅन्सरचं इथं निदान करणारं रुग्णालय उभं राहणार आहे आणि त्याचा हा कोनशिला होत आहे, पण इतक्या वर्षात त्याची एक वीट सुद्धा लावली गेली नाही. ते आम्हाला सांगतायत की आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे, आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे, आम्ही खरा बाळासाहेबांचा विचार जपलेला आहे. तुम्ही विचार करा, जर खरंच शिंदेंनी बाळासाहेबांचा विचार जपला असेल, शिंदेच्या सोबतचा प्रत्येक माणूस जर बाळासाहेबांच्या विचारांचा असेल, तर साधे साधे दोन प्रश्न. गणेश नाईकांनी असं म्हटलं की मी तुमचं टांगा पलटीन घोडं फरार करीन. विचार करा, हे टांगा पलटी घोडं फरार जर शब्द आपल्या नेत्याबद्दल आले असते तर आपण आतापर्यंत घरात घुसलो असतो. ज्या अर्थी यांचे सगळेच्या सगळे लोक बॅकसीट घेऊन बसतात आणि आपल्या नेत्याचं टांगा पलटी करणाऱ्या माणसाला पलटून उत्तर सुद्धा देऊ शकत नाहीत, ते बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार कदापि असू शकत नाहीत. मी जरा दुसरं उदाहरण सांगितलं पाहिजे की ते म्हणतायत की नाही नाही आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे, तर एकमेव अद्वितीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं म्हणतात की कायम मुंबईवर शिवसेनेचा, मुंबई बीएमसीवर शिवसेनेचा भगवा फडकायला हवा. आता किती दुर्दैवी परिस्थिती आहे की भाजपचा महापौर होण्यासाठी अवघी शिंदे सेना कामाला लागलेली आहे. त्यांच्या पक्षाचा महापौर करण्यासाठी नाही, भाजपचा महापौर करण्यासाठी ते सगळे आपली ताकद पणाला लावत आहेत. आणि किती स्वाभिमान गहाण टाकावा की जिथे तिथे जे होर्डिंग लागलेले आहेत, हे जर होर्डिंग नीट बघितले तर भाजपा ती इथे तरी त्यांनी बाण लावलाय, तिकडे मुंबईमध्ये तर जेवढे काही बॅनर लागले त्या बॅनरवर ना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो, ना धर्मवीर आनंद दिघेंचा फोटो, ना एकनाथ शिंदेचा फोटो, ना धनुष्यबाणाचं चिन्ह, काहीच नाही, फक्त भाजप महायुती. कुठे आहे स्वाभिमान? कुठे गेला तो विचार? आणि ही सगळी माणसं आपल्याला शहाणपण सांगताहेत. दादा हो, ठाण्यातल्या अनेक समस्या आहेत, या समस्यांवर बैजवार दोनही आमचे नेते बोलतीलच, मी त्याच्यात फार खोलात अजिबात जाणार नाही. पण मी एक नक्की सांगू शकते की संस्कार, शिस्त आणि संयम काय असतो तो.
दोन दिवसात पैशांचा पाऊस पडेल, कदाचित दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस हजार मताला खर्च केले जातील. पैसे कुठून येतात हे मी वेगळं सांगायची गरज नाही, त्याच्यावर विपुल प्रमाणात बोलणं झालेलं आहे. आणि नुसते पैसेच नाही तर दमदाटीची भाषा सुद्धा. कोणीतरी एक बाई होत्या आणि त्या बाईंची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, त्याच्यामध्ये त्या बाई अतिशय चांगल्या भाषेत संस्कृत श्लोक म्हणत होत्या, खूप चांगले चांगले श्लोक त्या उच्चारत होत्या. आता या बाईंचं नाव या मंचावरून घेऊन हा मंच बाटवण्याची माझी अजिबात इच्छा नाही, त्यामुळे ते नाव माहीत असलं तरी मला इथून अजिबात उच्चारावंसं वाटत नाही. ही माणसं ज्यांना ज्यांना आपण उभं केलं ती माणसं, हमारी बिल्ली हमी को अगर म्याव कर रही है तो बिल्ली को जरा बताना पडेगा की बिल्ली जरा रुक. आपल्याला या लोकांना जरा सांगावं लागेल. या सगळ्या निमित्ताने ठाण्यामध्ये सातत्याने गेल्या तीन वर्षापासून ज्यांनी संघर्षाची भूमिका घेतली ते सन्माननीय नेते राजन विचारेजी इथे लढत आहेत आणि त्यांच्यासोबत तितक्याच ताकदीने इथले शिवसैनिक लढत आहेत. या सगळ्या शिवसैनिकांच्या सोबत आता अजून एक ताकद उभी राहते, ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आणि ओरिजिनल शिवसेनेची ताकद, ही ताकद इतकी मोठी आहे की कालपासून या सगळ्यांची फेफे उडाली. एक जात सगळे सकाळपासून ओरडायला लागले की कालची सभा काय होती काय होती. एकीकडे फडणवीसांपासून सगळेजण सांगतायत की आम्हाला काहीच फरक पडत नाही, या सभेने फरक पडत नाही, ठाकरेंनी फरक पडत नाही. पण दुसरीकडे फडणवीस असतील, शेलार असतील, दरेकर असतील, ते काय आशिष कुरेशी असेल, तो काय गिरीश महाजन, हे सगळीच लोक सकाळपासून संध्याकाळपर्यंत ठाकरे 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 ठाकरे, हे इतकं ठाकरे ठाकरे ठाकरेचा जप चालू आहे की यांना नेमका किती फरक पडलाय, हे नेमके किती कळवळलेत, हे नेमके किती हल्लेत, हे कालपासून आपल्या लक्षात आलेलं असेल. आणि त्यामुळेच कालची सभा ही नुसती गेम चेंजर नाही, तर कालची सभा एकट्या मुंबईचं नाही, सबंध महाराष्ट्राचं वातावरण फिरवणारी जी सभा झालेली आहे, त्या सभेनंतर निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि ओरिजिनल शिवसेनेचे सर्व सैनिक अधिकाधिक ऊर्जित अवस्थेत आहेत आणि ही ऊर्जित अवस्था आपल्याला निश्चितपणे विजयश्री प्राप्त करून देणार आहे. ती विजयश्री मिळवण्यासाठी कटिबद्ध राहूया. महत्वाची गोष्ट मी विसरून जाईल, मला याची कल्पना आहे की हे सगळं चालू असताना काही लोक स्क्रीनवर असतील ऐकायला काय काय कोण कोण बोलतंय, काही लोक इकडे तिकडे मोबाईलवरच डायरेक्ट लाईव्ह ऐकत असतील, साहेब हे काय बोलले ते काय बोलले ऐका. खबरे फार असतात, उजवीकडे डावीकडे मागे पुढे सगळीकडे असे मोबाईल घेऊन थांबलेले. मी वारंवार म्हणते की खबऱ्यांचं अर्थकारण काही फार मोठं नसतं, फार फार तर हाफ बिर्याणी आणि नाईन्टी इथपर्यंतच ते अर्थकारण असतं. हे सगळे हाफ बिर्याणी नाईन्टी वाले जे लोक आहेत, जे अस्वस्थ होऊन आपल्या आलमपनाला काय ज्या काही गोष्टी पोचवायचा प्रयत्न करताहेत, त्या आलमपनापर्यंत सुद्धा या सभेचा आवाज गेला पाहिजे. आपण सगळेजण ताकदीने, अवघे सत्तर बहात्तर तास आता मतदानाला शिल्लक आहेत, या सत्तर बहात्तर तासातला प्रत्येक मिनिट कारणी लावूया, ताकदीने लढूया. लढणाऱ्याला विजयश्री कायम मिळते, शस्त्र टाकणाऱ्याला नाही. आपण लढलं पाहिजे, जातीवंत लढवय्यांनी आपण सगळे लढूया, जिंकूया. या सदिच्छेसह पुनश्च एकदा माझ्या बोलण्याने कुणाचीही, कुठल्याही गद्दारांची, विश्वासघातक्यांची किंवा अजून कोणाकोणाची किंवा काही जर आपल्यात असूनही आपला गेम करायला जे थांबलेले असतात, ते आपल्यात वावरतात पण आपल्यालाच जणू काहीतरी आपल्यातले गुप्तहेर बनून राहतात, अशांना जर या सगळ्या बोलण्याचा राग आला असेल, उपमर्द झाला असेल, चुकून माकून त्यांना वाईट वाटलं असेल, कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील, तर अशा सगळ्या त्यांचे नेते कार्यकर्ते खबरे हुजरे मुजरे जे काही आहेत या सगळ्यांची यापैकी एकाचीही माफी अजिबात मागणार नाही. मला हेच बोलायचं होतं आणि असंच बोलायचं होतं, हे ठामपणे पुनश्च एकदा म्हणते आणि फक्त जाताना एवढंच विचारते, काय निशाणी आहे आपली आणि काय निशाणी आहे दुसरी?
जोपर्यंत जोपर्यंत चालू ठेव येईपर्यंत.
इंजिन. आणि आणि मला खेळायला अजून काही बॉल जास्तीचे मिळालेले आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटलं की मला मला फक्त एक दोन तीन ओव्हर मिळालेले आहेत, पण मला मला पाच ओव्हर जास्तीच्या खेळायला सांगितलेले आहेत आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांची आभारी आहे. दादा हो, या सगळ्या निमित्ताने कालपासून त्यांनी असा एक धोशा सुरू केला की हा प्रीती संगम नाही, हा भीती संगम आहे. गिरीश महाजन काल काहीतरी म्हणत होते आणि गिरीश महाजन म्हणाले की दोन ठाकरे आता सत्तेसाठी एकत्रित आलेले आहेत. बर गिरीश महाजन, आम्ही सत्तेसाठी एकत्रित आलोत का? आणि मग फडणवीस आणि शिंदे गुवाहाटीमध्ये काय मोक्षप्राप्तीसाठी एकत्रित आले होते काय? आम्ही सत्तेसाठी एकत्रित आलो.
म्हणजे तुमने किया तो रास लीला और हमने किया तो कॅरेक्टर ढिला. जरा तर काय तर जाणीव ठेवा राव, काय बोलताय तुम्ही, काय भान आहे तुम्हाला. तिकडे देवेंद्र फडणवीस त्यांचं एक वेगळंच काहीतरी अगम्य सगळं चाललेलं आहे. माणूस एवढा गोड बोल्या साखर झेल्या, ज्या पद्धतीने हा गडी मांडणी करतोय आणि मांडणी करताना बघा आपल्या नेत्याची नक्कल करण्यात किती हुबेहूब पटाईत झाले देवेंद्रजी, की देवेंद्रजींनी देवेंद्रजींनी या सगळ्या याच्यामध्ये ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींनी आतापर्यंत गेल्या दहा बारा वर्षाच्या काळात एकाही पत्रकाराला सामोरे न जाता एकही पत्रकार परिषद निधड्या छातीने घेतली नाही, या सबंध निवडणुकीच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस ज्या काही मुलाखती देत आहेत, मुलाखत घेणारे कोण? National crush Girija Oak. मुलाखत घेणारे कोण? जपून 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 पुढं धोका आहे सई ताम्हणकर. मुलाखत कोण घेतय? होणार असून मी तेजश्री प्रधान. वा, काय अडचण आहे नेमकी देवेंद्र फडणवीसांची की देवेंद्र फडणवीस एकाही पत्रकाराला मुलाखत देत नाहीत. देवेंद्र फडणवीसांना नेमकं काय म्हणायचं आहे? काय देवेंद्र फडणवीसांचा पत्रकारांवर विश्वास नाही का? देवेंद्र फडणवीस पत्रकारांना घाबरतात का? पत्रकार ग्रिल करतील, पत्रकार वाटेल ते प्रश्न विचारतील, या प्रश्नांना आपण सामोरे जाऊ शकणार नाही, म्हणून ते अशा पद्धतीने सेलिब्रिटी अभिनेत्रींना मुलाखती देत सुटलेले आहेत.